वडार समाजाची महिला दगड फोडण्याचं काम करत असते. त्यावेळेस कोणीतरी मोठ्या गाडीमधून एक मोठा साहेब तिथे येतो, गाडीतून खाली उतरतो. गाडीतून खाली उतरल्याबरोबर त्या दगड फोडणाऱ्या बाईला म्हणतो की बाई, एवढ्या दमानं तू दगड फोडत आहेस, एवढ्या जर दमानं तू दगड फोडलेस तर रस्ता कधी होणार आहे, असं म्हणत तो फाड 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 त्या बाईला शिव्या देतो आणि तिथून निघून जातो. त्या बाईच्या डोळ्यामधून घळाघळा पाणी येत आहे. तसंच तो साहेब त्या गाडीमध्ये बसतो आणि निघून जातो. एक 7-8 वर्षाचा मुलगा आपल्या डोळ्यानं बघत असते, आपल्या आईला कोणीतरी शिव्या देऊन गेलं, कोण आहे त्याला प्रश्न पडत आहे. तो 7-8 वर्षाचा मुलगा आपल्या आईजवळ येतो आणि आपल्या आईला म्हणतो की आई, ते व्यक्ती कोण होते की जे तुला आता ते शिव्या देऊन गेले? त्यावेळेस त्याची आई म्हणते की बाळा, ते आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर आहेत. त्या क्षणी तो 7-8 वर्षाचा मुलगा आपल्या आईच्या हातामधली हातोडी आणि छनी घेतो. त्या छनीनं आणि हातोड्यानं एवढ्या मोठ्यानं तो दगडावर घाव घालतो की त्याला त्या हातातून रक्त यायला सुद्धा त्याला कळत नाही. ते हातातून रक्त येतंय आणि ते पूर्ण दगड त्या रक्तानं भिजत आहे. त्याच्या आईला हे दिसतंय, आई पळत येते. आई त्या लेकराला जवळ घेते, हातातून छनी आणि हातोडा घेते आणि त्या लेकरानं दगडावर असं काय कोरलंय हे पाहण्यासाठी आपल्या साडीच्या पदरानं त्या दगडावर लागलेलं रक्त साफ करते. त्यावेळेस त्या दगडावर लिहिलेलं असतंय की एक दिवस मी कलेक्टर होणार.
एकदा आईला दगड फोडण्यासाठी मदत करत असताना दगडाचा खपरा एकदा उडतो आणि त्या डोळ्याला लागतो. ते डोळा कायमचा निकामी होतो, तरी पण तो खचून जात नाही. एका डोळ्यानं अभ्यास करतो, एका डोळ्यानं अभ्यास
2009ला balajimajule नावाचा मुलगा महाराष्ट्रातून पहिला आणि देशातून 13व्या रँक मध्ये येऊन कलेक्टर होतो. त्या balajimajulene दाखवून दिलं, जर आपण मनामध्ये ठरवलं, जर आपण मनामध्ये निश्चय केला की हे मला करायचं आहे आणि जर आपण त्या सातत्य जर ठेवलं तर परिस्थिती काहीच वाकडं करू शकत नाही, हे त्यांना दाखवून दिलं.